सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी जे काही विद्यार्थी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय झाला की सर आम्ही फॉर्म भरत आहोत, फॉर्म भरणे चालू आहे, फॉर्म भरायला पेंडिंग आहेत किंवा जे काय असेल, अजूनही जास्तीत जास्त करून 60-70% मुलांनी फॉर्म भरायला नाही आहेत. कारण की एक ट्रेंडिंगचा विषय जो आहे तो म्हणजे पहिला किती अर्ज आलेत बघूयात कुठे आणि मग आपण फॉर्म भरूया, ह्या बेसवरती मुलं फॉर्म भरलेत. पण एक लक्षात ठेवा, शेवटी शेवटी सर्व्हरचा इश्यू येणार, लक्षात ठेवा. त्यामुळे नुकसान करून न जाता आत्ताच सगळ्यांनी फॉर्म भरून घ्यायचा, लक्षात ठेवा. सो अजून एक विषय की फॉर्म भरले असतील, भरायचे असतील, मग सर फिजिकलचा काय विषय? काल एक नोटिफिकेशन जे आले डिपार्टमेंटचं ते एक सांगतोय. तर हिवाळी अधिवेशन जे आलेलं आहे त्याचं एक नोटिफिकेशन परिपत्रकसुद्धा आलेलं आहे. त्या परिपत्रकाचं सर्व विश्लेषण आताच्या माध्यमातून या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. पण एकंदरीत पुढं काय होणार हा एक विषय आहे. पोरांच्या मनामध्ये सारखे प्रश्न चालू आहेत की हिवाळी अधिवेशन आलं आणि हिवाळी अधिवेशन आल्यामुळं इलेक्शन जे आहेत, आचारसंहिता जे आहे ते पुढे जातील आणि मग अशा पद्धतीनं पोलीस भरतीसुद्धा पुढे जाणार. जे काही डोक्यामध्ये आहेत प्रश्न ते आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे सोडवायचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर व्हिडिओ शेवट पण बघून घ्यायचा आहे. हे परिपत्रक कालच सगळ्यात प्रथम आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून दिलेलं आहे. सो अजून एकदा टाकून देतोय, ज्याने ज्याने टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसतील त्याने त्यांनी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. सगळे सगळे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला इथून पुढे सुद्धा फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटणार आहे. त्याच पद्धतीने आपला चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इथून पुढचे जे काही अपडेट असतील ते सगळ्यात प्रथम किंवा 10 दिवस 15 दिवस अगोदर पाहिजे असतील तर 100% आपल्या हक्का चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सो पहिला आपण परिपत्रक काय दिले बघूयात आणि मग एकंदरीत पोलीस भरतीवरती याचा काय इफेक्ट होणार किंवा कशा पद्धतीने पुढची वाटचाल असेल किंवा सरकार काय गेम चेंजर करणार याच्यामध्ये. सो ह्या सगळे विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. तर बघा, क्रमांक वगैरे दिलेला आहे. महाराष्ट्र विधानमंडळ जे काही सचिवालय, विधान भवन, मुंबई, दिनांक 13 नोव्हेंबर 2025 हे परिपत्रक आहे. परिपत्रक विषय बघा, तर महाराष्ट्र विधानसभेच्या सन 2025च्या तृतीय हिवाळी अधिवेशनातील तारांकित प्रश्नांच्या उत्तराकरिता नेमून देण्यात आलेल्या दिनांकाबाबतचे जे काही विवरणपत्र आहे त्याचं हे विषय आहे, लक्षात ठेवा. म्हणजे जे काही 2025चे हिवाळी अधिवेशन आहे ते हिवाळी अधिवेशन कुठून कुठेपर्यंत चालणार याची सगळी इन्फॉर्मेशन याच्यामध्ये दिले. आणि मग एकंदरीत पोलीस भरती त्यानंतर होणार, पुढे जाणार वगैरे वगैरे हे सगळ्या विषय बघूयात आपण. तर महाराष्ट्र विधानसभेचे सन 2025चे तृतीय हिवाळी अधिवेशन सोमवार दिनांक 8 डिसेंबर म्हणजे येणाऱ्या काही दिवसांमध्ये सुरू होईल. 2025 रोजीपासून विधान भवन नागपूर येथे सुरू होणार आहे. सोमवार दिनांक 8 डिसेंबर 2025 ते शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर 2025 या कालावधीत तारांकित प्रश्नांबाबतची माहिती दर्शवणारे विवरणपत्र मागील पृष्ठावर छापल्याप्रमाणे आपल्या माहितीसाठी व आवश्यक त्या कारवाईसाठी पाठवण्यात येत आहे.
याच्यामध्ये सरळ सरळ दिनांक दिले. पहिला पॅरामध्ये, पहिला पॅराग्राफ जो आहे त्याच्यामध्ये दिनांक दिलेला आहे की 8 डिसेंबरपासून सुरू होणार ते 26 डिसेंबरपर्यंत हे पूर्ण होणार. आणि मग ह्याच्यावरती दुसरा पॅराग्राफ काय बघूया. ज्या विभागास प्रश्न चिन्हांकित केले आहे त्या विभागास असा प्रश्न अन्य विभागास हस्तांतरित करायचा असल्यास विवरणपत्रात स्तंभ क्रमांक 5 मध्ये प्रश्नांच्या ऑनलाईन हस्तांतरणाचा शेवटचा दिनांक दर्शवण्यात आलेला आहे. उक्त दिनांकास प्रश्न हस्तांतरित प्रकरणे या सचिवालय प्राप्त झाल्यास तारांकित स्वीकृत प्रश्नांच्या उत्तराचा दिनांक गट बदलून देता येणे शक्य होणार नाही. अशा स्थितीत त्या प्रश्नांच्या उत्तरासाठी नेमून दिलेल्या दिनांकास उत्तर प्राप्त होणे आवश्यक राहील. तसेच संबंधित माननीय मंत्री महोदयांनी सदर तारांकित स्वीकृत प्रश्नांच्या उत्तरेकरता निश्चित केलेल्या मूळ दिवसाचा सभागृहात उपस्थित राहून अनुपूरक प्रश्नांचे उत्तर द्यावे लागतील. म्हणजे जे काही संबंधित मंत्री बिंत्री असतील, संबंधित डिपार्टमेंटचे प्रश्न असतील, तर जे काही विरोधक वगैरे असतील ते प्रश्न मांडतील आणि त्याला उत्तर ते जे काही संबंधित खात्याचे मंत्री असतील, जे इन्चार्ज असतील त्यांना द्यावे लागतील, असं थोडक्यात दुसरा पॅराग्राफ लक्षात ठेवा. तर उपरोक्त वस्तुस्थिती विचारात घेता तारांकित प्रश्न अन्य विभागाकडे हस्तांतरित होत असल्यास विवरणपत्रात दर्शवल्याप्रमाणे आलेल्या प्रश्नांच्या ऑनलाईन हस्तांतरणाकरता शेवटच्या दिनांकापर्यंत सदर प्रश्नांच्या ऑनलाईन हस्तांतरणाची जे काही QIS या संगणक प्रणालीद्वारे कार्यवाही पूर्ण करावी व हस्तांतरणाचा विधानसभा प्रश्न जे काही कक्षाच्या ऑफिशियल मेल ID आहे त्याच्यावर पत्राद्वारे सचिवालय जे आहेत अवगत करण्याबाबत सर्व मंत्रालय विभागांना दक्षता घ्यावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, नागनाथ थिटे सहसचिव महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय यांच्या अध्यक्षतेखाली हे जे काही परिपत्रक आहे ते आउट झालं आहे. थोडक्यात याच्यातलं घ्यायचं काय, तर ह्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे 8 डिसेंबरपासून ते 26 डिसेंबरपर्यंत हिवाळी अधिवेशन चालणार आहे. आता मग दिनांक आउट झाली, सगळा विषय झाला. काही मुलांच्या मनामध्ये प्रश्न आले असतील की सर तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं एक तर डिसेंबर एंड किंवा जानेवारीच्या दरम्यान हे जे काही 15 तारखेच्या दरम्यान आसपास जे काही फिजिकल्स आहेत, तर बघा विषय अशा पद्धतीनं आहेत की अजूनसुद्धा हे जे काही राईट्स आहेत ते सगळं सगळं सरकारच्या हातात असतात. त्यांचा तिसरा डोळा कधी उघडेल हे सांगता येत नाही. सो विषय अशा पद्धतीनं आहे की जर हिवाळी अधिवेशन जे आहे ते 8 डिसेंबरपासून ते 26 डिसेंबरपर्यंत चाललं तर ह्या पिरियडमध्ये फिजिकल होऊ शकतं का? तर ह्या पिरियडमध्ये जास्तीत जास्त कोण फिजिकल होऊ शकत नाही. त्याच्या आधी होऊ शकेल का? तर त्याच्या आधी होऊ शकणार नाही, कारण की 30 तारीख शेवट आहे फॉर्म भरायची आणि त्यानंतर 10 दिवस वाढतात, म्हणजे ते जातील 10 ते 12 डिसेंबरच्या दरम्यान, 8 तारखेला हिवाळी अधिवेशन. सो अशा पद्धतीनं सलग लागून सगळ्या गोष्टी आहेत. पुढं जर बघायला गेलं तर हिवाळी अधिवेशनामुळे जर आचारसंहिता पुढे गेली किंवा निवडणूक पुढे गेल्या तर तो जाईल डायरेक्ट डिसेंबर एंड किंवा जानेवारीच्या दरम्यान. जसं मागच्या वेळी मी सांगत होतो की जानेवारी 10 ते 15 तारखेच्या आसपास वगैरे होऊन जाईल फिजिकल अशा पद्धतीनं. पण हे जे काही 3 स्टेजेस आहेत मगापासून ज्या पॉसिबिलिटी सांगितल्या ह्या पॉसिबिलिटीमुळं ग्राउंड लांबण्याची शक्यता जोरात आहे. तरी पण सांगतोय की जर छोटे छोटे जिल्हे आहेत जिथं जे काही जागा आहेत त्या जागा कमी आहेत, ह्या जिल्ह्यांसाठी लई दिवसाचं ग्राउंडला होणार नाही आहे. 6, 7, 8, 9, 10 दिवसात ग्राउंड संपून जाते. सो असे जे जिल्हे आहेत अशा जिल्ह्यांना जर परमिशन भेटली की तुम्ही फिजिकल संपून टाका, लेखी लगेच एका महिन्यामध्ये घ्या, तर मग तोंडावरती चपराक बसेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं कोण सांगतंय म्हणून काहीतरी करून घेण्यापेक्षा लक्षात ठेवा, आजपासून लय लय ते 40 ते 50 दिवस पकडून फिजिकल कधी 44, 42, 46 करता येईल यासाठी प्लॅनिंग करा. अजिबात इकडं तिकडं लक्ष देऊ नका, नाहीतर मग आळस येणार की फिजिकल पुढे गेले, निवांत जाऊया, थंडी पडले, उठायला होत नाही, जायला होत नाही, असं करू नका. आज सकाळी सुद्धा 5:30 वाजल्यापासून आपण ग्राउंड क्लिअर करून आता बसलोय. आज दिवसभर फॉर्म भरणे चालू आहे पोरांचे, TA भरतीसुद्धा पोरांनी मारले, अग्निवीरसुद्धा मारले, रिझल्टसुद्धा जबरदस्त चालू आहेत, इव्हिनिंगला पण ग्राउंड चालू आहे, टेस्ट पण आहेत, सगळं चालू आहे. आपण थांबत नाही, त्यामुळे आपले निकाल पण थांबत नाही, कारण पोरांच्या पुढे आम्ही 10 पावलं पळतोय, त्यामुळे निकालसुद्धा 10 पावलं पुढे पळणार हे मात्र नक्कीच आहे. सो अशा पद्धतीने तुमचं पण प्री प्लॅनिंग पाहिजे की सरांनी सांगते त्या पद्धतीने आपण उद्या जरी ग्राउंड घेतलं तरी सुद्धा आपल्याला किती स्कोअर होतोय आणि मग पुढे 40 दिवसाचं प्लॅनिंग करून आपण किती घेता येईल याचा विचार करता आला पाहिजे. सो अशा पद्धतीनं कोण तर सांगतंय लय मोठा अनुभव वगैरे, तर मग पुढं जाणार, पुढं जाणार, निवांत बसणार आणि मग ज्यावेळी अचानक ग्राउंड पडणार त्यावेळी तोंडावर मात्र चपराक बसणार. अजून पण सांगतोय, कोणावरती विश्वास ठेवता आजपासून लक्षात ठेवायचं की हे जे ग्राउंड आहे ते जानेवारीच्या आसपास होईल, त्याचा काही विषय नाही. पण जर अचानक त्यांच्या मनात आलं की लहान लहान जागेंचे अर्ज आलेली संख्या असेल अशा ठिकाणी फिजिकल संपून घ्या, 1 ते 6 महिन्यांच्या अवधीवरती लेखी घ्या, संपला विषय, ग्राउंड संपून जाईल, लेखी पण होऊन जाईल. पण जे मोठे जिल्हे आहेत जसे की परवापासून सांगितले की मीरा भाईंदर असेल, मुंबई सिटी असेल, पुणे शहर असेल किंवा मुंबई लोहमार्ग असेल, नागपूर असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, अशा पद्धतीने जे काही जिल्हे जिथं जागाच जास्त आहेत, हे जे काही जिल्हे आहेत हिथं लक्षात ठेवायचं फिजिकलला थोडासा लेट होऊ शकतो, तरी पण या पोराने आळस न करता आत्तापासून झोकून द्यायला पाहिजे, लक्षात ठेवा. सो फिजिकलच्या बाबतीत मी एक गोष्ट सांगू शकतोय की डिसेंबर एंडपर्यंत होऊ शकणार नाही, विषय सोडून द्या. जानेवारीच्या 15च्या आसपास इतर जिल्ह्यांची पॉसिबिलिटी नसेल तर मग अधिवेशनचा मुद्दा, निवडणुकीचा मुद्दा हे जर लांबणीवर गेले तर लक्षात ठेवा पोलीस भरतीसुद्धा फिजिकल लांबणीवर जाऊ शकतो. ह्या जरतरच्या गोष्टी आहेत. पण आताच्या घडीला एक गोष्ट सांगतोय की पुढचे 50 दिवस फक्त पकडा, जास्तीत जास्त 50 दिवस, ते पण कमीच आहेत. आणि अशा पद्धतीने प्री प्लॅन करून तुम्ही माइंडसेट करा, फिजिकलची जोरात तयारी करा, कोण सांगते म्हणून आळस करू नका. आता जर जुनं ग्राउंड असेल तर 2-2 टाईमचं ग्राउंड घेऊन एक टाईम प्रॉपर करून दुसऱ्या टाईमला कूलडाऊन स्ट्रेचेस वगैरे, फ्लेक्झिबिलिटी वर्कआउट असेल किंवा जे काही सर्किट ट्रेनिंग वगैरे असेल ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला मॅक्झिमम मार्क पडू शकतात, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं जे काही परिपत्रक आलेलं होतं की अधिवेशनाचा विषय तो 8 तारखेपासून 25 तारखेपर्यंत फिक्स झालेला आहे, 26 तारखेपर्यंत, आणि त्यानंतर मग बाकी सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत क्लिअर केलेल्या आहेत. आता सगळ्यात विषय महत्त्वाचा की तर तुम्ही तयारी करत असाल 32, 34, 36, 38, 40, 42, 44 जो काही स्कोअर असेल तो असेल, पण तुम्हाला लेखीला जर इतिहास करायचा असेल, लेखीला सुद्धा लक्षात ठेवा, एक एक मार्कसुद्धा खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे लेखीला जर वीक असाल आणि जर तयारी करत असाल आणि लेखीला जर तुम्हाला चांगले मार्क पाहिजे असतील तर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी 15,323 प्रश्नसंच असलेली PDF batch आपण घेऊन आलेलो आहोत, ज्याच्यामध्ये सगळ्या जिल्ह्यांच्या पोलीस भरतीसाठी मार्गदर्शन केलेलं आहे. 36च्या 36 जिल्ह्यासाठी पोलीस भरतीचं मार्गदर्शन केलेलं आहे. सगळे घटक, ज्याच्यामध्ये शिपाई असेल, चालक असेल, SRPF असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल, पाचच्या पाचही घटकांसाठी तयारी केलेली आहे. सगळेच्या सगळे विषय, जसं की मराठी ग्रामर असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, GK GSचे सगळे विषय, त्याच पद्धतीनं पाठीमागच्या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडून दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं 1986-87 पासून 2024-25 पर्यंतचे वर्ग 2, वर्ग 3चे अतिसंभाव्य प्रश्नसुद्धा दिलेले आहेत. लक्षात ठेवा, पोलीस प्रशासन पूर्ण केलेलं आहे, तांत्रिक घटकसुद्धा पूर्ण केलेले आहेत, काही शिल्लक ठेवलं नाही. 2000 प्लस पानांची PDF आहे, लक्षात ठेवा. सो तुम्हाला जर ही PDF हवी असेल तर ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. ही PDF तुमचा निकाल बदलून देणार, लक्षात ठेवायचं निकाल. सो अशा पद्धतीनं पाठीमागच्या वेळेला लक्षात ठेवायचं 53 प्रश्न यातले आलेले होते. ह्यावेळी 70 ते 80 प्रश्न या PDFमधले येण्याची पॉसिबिलिटी जास्त आहे, लक्षात ठेवा. आणि ह्या PDFसोबत तुम्हाला डाएट प्लॅनसुद्धा मोफत दिलेला आहे, ज्याची किंमत आहे 99 रुपये. 100 metre, 800 metre, 1600 metre, 3 kilometre, 5 kilometre आणि शॉर्टपुट थ्रो म्हणजे गोळाफेकसाठी सुद्धा जो डाएट प्लॅन आहे तो तुम्हाला याच्यामध्ये दिलेला आहे, ज्याची किंमत 99 रुपये आहे, तो सुद्धा तुम्हाला ह्या PDFसोबत मोफत दिलेला आहे. हे सगळं मिळून PDF 15,323 प्रश्न संच PDF plus diet plan PDF, G PDFची किंमत आहे 700 रुपये आणि आपण देतोय फक्त आणि फक्त महाराष्ट्राला 399 रुपयेमध्ये. तुम्ही महाराष्ट्राला कुठल्याही भरती तयार करत असाल, कोणत्याही कानाकोपऱ्यात असाल, कोणत्याही जिल्ह्यातील कोणत्याही पोलीस घटकातील जर तुम्ही तयारी करत असाल तर तुम्हाला ही PDF घर बसल्या 5 मिनिटांमध्ये भेटणार आहे. तुम्हाला एकच काम करावं लागेल, या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, तुम्हाला घर बसल्या PDF 5 मिनिटांमध्ये भेटून जाणार आहे. सो फक्त एक मेसेज करत असताना 15,000 PDF असं म्हणून मेसेज टाका आताच्या आता, तुम्हाला लगेच 10-15 मिनिटांमध्ये तुम्हाला PDF भेटून जाईल. सो ज्याला ज्याला इतिहास करायचा त्याने त्यांनी वेळ न घालवता आताच या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. सो हिवाळी अधिवेशनाबद्दल जे काही परिपत्रक आले त्याचं सुद्धा मार्गदर्शन केलं आणि पुढं पॉसिबिलिटी काय आणि त्यातनं काय होऊ शकतं याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला ऑथेंटिक आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आता तुम्हाला दिलेलं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला या सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे या व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. टेलिग्रामवरती वगैरे सगळीकडे शेअर करा आणि 100% झोकून द्या. पुढचे 2 दिवस लक्षात ठेवायचं, सर्वसामान्य कपड्यावरती तुम्ही असणार आहे आणि डायरेक्ट जाणार आहे खाकीवरती, लक्षात ठेवा. सो विचार करा, एवढी मोठी ताकद जर आणायची असेल तर 100% फिजिकलला द्या आणि लेखीसाठी आपली PDFच बास आहे, लक्षात ठेवायचं. इतिहास होणार हे नक्कीच आहे. सो ज्याला ज्याला PDF हवे असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.